की दोन्ही बाजूने चांगला शिजला पाहिजे, त्याला मसाला लागला पाहिजे दोन्ही बाजूने. थोडं पाणी घालूया आणि परत आपल्याला दाताने तुटत नाही, ते मोठी आहे ना. कल्याण स्टेशन वेस्टला हे जे आहेत ते काळ्या पाटीचे आहेत, आपल्याला घ्यायचे आहेत हिरव्या पाटीचे खाडीतले चिंबोऱ्या. मावशी ते मोठेवाले चिंबोऱ्या सांग ना कशा, किती ह्या?
किलो?
ही बघा, हा 1500चे आहेत, या 2000चे आहेत. किती आहेत त्या? 6. आणि ह्या ह्या किती बसतील एका किलो मध्ये? ना हा मोठावाला उचलून दाखव ना. हा हा बघा किती मोठा आहे. आणि जर हे दोन घेतले तर हे दोघांचं वजन कर ना.
हाँ, वो जो खाते वाले वो है वो. चल आंटी के पास जाते हैं, थोड़ा अच्छा लगा.
ज्या चिंबोऱ्या घेतल्या त्याचं वजन 980 झालं ना, आणि म्हणजे 980 म्हणजे अर्धा किलोची एक चिंबोरी आहे. आता बनवूया आपण भरलेल्या चिंबोऱ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडेकर आणि मित्रांनो मॅंगो किचन या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण हे भरलेले चिंबोऱ्या बनवणार आहोत घरामध्ये. तर बघूया भरलेल्या चिंबोऱ्या कशा बनतात ते. हे बघा, अर्धा अर्धा किलोची एक चिंबोरी आहे. आपण घरी जाऊन त्याचं वजन करूया. हे बघा, एकाचं वजन करून घेऊया. याचं वजन आहे 530, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. दुसऱ्याचं वजन करून घेऊया.
ह्याचं वजन थोडंसं कमी असेल. ह्याचं वजन आहे 430, 400 पकडून चालू, असे दोघांचे वजन आहेत. तर आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. हे बघा, असं हा आपण आता हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. हे बघा इथे जे लागले ते, आणि सगळं काढून ह्याच्यानंतर आपण जे वाटण, बेसनाचं वाटण वगैरे जे बनवणार त्याच्यामध्ये आपण स्टफ करणार आणि मग परत पॅक करून आपल्याला शिजवायचं आहे. आणि हे बघा, हे खेकड्यामध्ये हे आपल्याला काढून टाकायचं आहे आणि khekda चांगला धुवून घ्यायचा आपल्याला. हे बघा, हे पण काढून टाकायचं. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे साफ करून घ्यायचं आपल्याला असं. हे बघा, ही पूर्ण त्याच्या आतमध्ये बघा लाख आहे, पूर्ण भरलेली आहे एकदम. आणि हे बघा ह्याच्यामध्ये पण हे बघा दिसतं तुम्हाला, आणि नांगा बघा केवढा मोठा आहे. आता आपण बनवायला घेऊया रेसिपी. तेला स्टार्ट करतोय. तेलापासून आपण ते पीठ बनवून घेतोय जे आपल्याला स्टफ करायचं आहे ते. तर पहिला आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचे इन्ग्रेडियंट हे बघा इथे आहेत. तर कांदा आहे, तर फर्स्ट आपण थोडा कांदा घेणार आहोत इथे. आपण आले लसणाची पेस्ट घेतोय, हे बघा चांगलं परतवून घ्यायचंय. घेतोय हळद, अर्धा चमचा हळद आहे, मालवणी मसाला 1 चमचा, 1.5 चमचा घेतलेला आहे. हे चांगलं परतवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे.
1 चमचा बेसन.
1 चमचा बेसन. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण ॲड करणार आता
आता हे
जे आपण कांदा आणि याचं वाटण बनवतो, जे आपण वापरतो,
खोबरं, कांदा आणि लसूण भाजून घेतलेलं आहे.
खोबरं, कांदा आणि लसूण भाजून घेतलेलं आहे, त्याचं हे वाटण. आणि आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर, मस्त सुगंध सुटलाय. जर जास्तच हे एकदम सुकं पाहिजे आपल्याला हे, तर पाहिजे तर आपण नंतर पाहिजे तर थोडं बेसन ॲड करू शकतो याच्यामध्ये. तर मीठ घालायचं त्याच्यामध्ये. हा बघा, हा मस्त रेडी झालेला आहे. हे बघा, थोडा वेळ थंड होऊ द्या. हे बघा, याच्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. हे आपण अर्धा काढूया. हे बघा, हे असं अशा पद्धतीने भरून हे बघा, आता ह्याला बांधून घ्यायचं आहे. हा असा एक झाला आपला. हा बघा, हा पण मस्तपैकी झालाय, टेस्टी एकदम, सुगंध एकदम चांगला सुटला. हा अशा पद्धतीने आता आपण त्याला धागा बांधून घ्यायचा आहे की ते आपण जेव्हा टाकणार तेव्हा तो सुटू नये, ह्याच्यासाठी आपण एक निसळती गाठ मारूया. हे अख्खे ठेवलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला हे बघा, हे असे आता आपल्याला बनवायला घ्यायचे आहे. ते आपण तेलापासून स्टार्ट करतोय. आता फर्स्ट आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता टाकलाय, चांगलं लाल परतवून घ्यायचं आहे, चांगलं लाल होऊ दे. हळद टाकलेली आहे आपण. मालवणी मसाला 1 चमचा घेतोय. मीठ अंदाजे मीठ घेतोय चवीनुसार. वाटण घेतोय आपण, कोथिंबीर,
कोथिंबीर आणि 2 कोकम.
कोकम. आता चांगलं परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. 1 वाटी पाणी टाकायचं आपल्याला. थोडी उकळल्यानंतर आपल्याला त्यात खेकडे ठेवायचे. आता आपण त्यामध्ये खेकडे ठेवूया. हे बघा, हे दोनच राहणार एका याच्यामध्ये, त्यासाठीच आपण मी म्हणून फक्त 2 घेतलेले आहेत. बघा असं. आणि आपल्याला त्याच्यावर आता झाकण ठेवायचं.
हे बघा, आता आपण 20 मिनिटांनंतर बघूया. पण बघूया त्याला मस्त कलर सुटला असेल. हा, जबरदस्त. आता आपण याला पलटी करूया एका याने. दोन्ही बाजूने चांगला शिजला पाहिजे, त्याला मसाला लागला पाहिजे दोन्ही बाजूने. थोडं पाणी घालूया आणि परत आपल्याला बंद करून ठेवायचं. आपण वाटीवर पाणी घातलेलं आहे की जेणेकरून त्याचा रस्सा येईल. परत 10 मिनिटासाठी. हे बघा, मस्त एकदम खायला एकदम मजा येईल, भारी. हे बघा, हा मस्त. हा हा मोठावाला मला पहिले बाजूला करून घेऊया. बघ, हा असा, हा बघा, त्यात तो एक हे येतो आणि भातावर सार दे. आता आपण टेस्ट करूया. हे बघा, अशी प्लेट आहे माझी. हे बघा, आपण ती गाठ सोडवून ही रशी सोडवतोय पहिली. त्याच्यानंतर तुम्हाला मी खोलून दाखवतो. तर हे गरम असणार आहे, तर आपण चमच्याचा हे घेऊया. हे बघा, कसं आहे, मस्त एकदम भारी दिसतंय, भारी आहे ना हे. आता त्याच्यात ना असं लाख पण आली आहे बघा या बाजूला. तर आपण भातावर घेऊया ती लाख, हे बघा असं. आणि आता जेवायला सुरुवात करूया. तर हे तर मी तुम्हाला दाखवलं की कसं पीठ भरलेलं आहे ते. आता आपण फर्स्ट तर भातासोबत जे पीठ काढलेलं आहे ते खाऊन दाखवू, बघूया टेस्ट कशी येते त्याची पिठाची. पिठाची टेस्ट म्हणजे खाऊन एकदम भारी वाटलं. ॲक्च्युली ते असं खायला पाहिजे. भातासोबत तर मी बाजूला ठेवलंय. प्लस आपण ह्याची ही पण नांगी तोडूया, हे जरा बाजूला ठेवूया. दाताने तुटत नाही, ते मोठी आहे ना. हा बघा पीस, हा बघा किती भरलेला आहे बघा. डेंगा भारी. थोडा भात खाऊन बघूया. दुसरा डेंगा तोडतोय. हे बघा मी भरलेला बोलतो ना, 1000 रुपये किलो, 500 रुपये एक पीस पडलाय. हे बघा.
पेंदा आहे, हे बघा, लाख आहे मछली. आपण त्याला तोडूया, थोडं थंड होऊ दे. बघा, थोडा थंड होऊ दे, मग आपण तो खाऊ. हे बघा, ह्याच्यात लाख बघा, हा बघा, हे मांस आहे पूर्ण भरलेलं बोलतात ना. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण मांस आहे याच्यात. मस्त, एकदम भारी झालं. तर मित्रांनो, खेकड्याचा व्हिडिओ कसा झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.